नमस्कार मंडळी, मी अजिता. आज कुवारबावला माझ्या जावेच्या घरी जाताना या कमानीच्या नंतर अवघ्या दोन मिनिटांवर हे गार्डन लागलं. बाहेरून इतकं छान वाटलं की आतमध्ये गेल्याशिवाय राहवलं नाही आणि आतमध्ये गेल्यावर ते इतकं आवडलं की शूटिंग केल्याशिवाय मी बाहेर येऊ शकले नाही. गार्डनमध्ये असे सर्व ज्येष्ठ नागरिक एकत्र बसले होते आणि छान गप्पा मारत होते. आयुष्याच्या संध्याकाळी असे मित्रमंडळी असणं खरंच भाग्य. ही साथ फार महत्त्वाची आहे, गरज आहे ती या वयाची. मला सर्वात काय आवडलं असेल तर हा बेंच, जो अगदी एका बाजूला आहे आणि तिथे निवांत बसून कुणालाही गप्पा मारता येतील. रत्नागिरीतील इतर गार्डनपेक्षा हे गार्डन खूप लहान आहे. खेळणीसुद्धा खूप कमी आहेत, पण तरीही मुलं आनंदाने खेळत होतीत. कोणतंही गार्डन बघताना मला लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक डोळ्यासमोर येतात. या दोन्ही वयोगटांचं हे अगदी हक्काचं ठिकाण असतं. प्रत्येक एरियामध्ये असं एक तरी गार्डन असलंच पाहिजे आणि आपल्या रत्नागिरीमध्ये बऱ्याच ठिकाणी आहेत. आजकाल घरंसुद्धा खूप जवळजवळ असतात, त्यामुळे मोकळ्या श्वासासाठी अशी मोकळी गार्डन सध्याची गरज आहे. या गार्डनच्या अगदी समोर श्री महालक्ष्मी मंडळ कुवारबाव हे ठिकाण आहे. गार्डनच्या अगदी जवळ दोन सुंदर मंदिरं आहेत, त्याचेही मी ब्लॉग करणार आहे. तर मंडळी, कधी या साईडला गेलात तर श्री महालक्ष्मी उद्यान या गार्डनमध्ये थोडा वेळ तरी जाऊन या, छान वाटेल. या सर्व ज्येष्ठ नागरिकांशी थोडा वेळ गप्पा मारून माझ्या ब्लॉगची ओळख करून देऊन निघाले. खरंच आजची संध्याकाळ शुभ संध्याकाळ वाटली, खूप छान वाटलं. Thank you, thank you so much.